आज एक अ, लोकसभेच्या अ, शिरूर लोकसभा मतदारसंघातील या रांजणगाव कारेगाव मतदार या एम I D सीमध्ये इथले काही कार्यकर्ते आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पंचावन्न हजारचं लीड घेतलंय, नऊ फेऱ्या झाल्यात. काय सांगाल डिटेल तुम्ही, काय माहिती आहे?
जी माहिती आमच्या अशाप्रमाणे की आज अमोल दादा कोल्हे यांनी खऱ्या अर्थानं नऊ फेऱ्यामध्ये पंचावन्न हजाराचं लीड घेतलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेने त्यांना कौल दिलेला आहे आणि शरद पवारांची एक सहानुभूती त्यांच्यावरती मोठी आहे.
अ, कशा पद्धतीने आता फे- फेऱ्या झाल्यात, राऊंड कसे होते, अ, फेऱ्या कशा आहेत नेमक्या? सर्कल नेमकं सर्कल कसं आहे? अ, एक एक तालुका घेतलाय
सहाही विधानसभा मतदारसंघाला ॲट ए टाइम मतमोजणी चालू आहे. काही ट- तालुक्याला सहा टेबल आहेत, काहींना चौदा टेबल आहेत, काहींना सोळा टेबल आहेत. बूथप्रमाणे मतमोजणी चालू आहे. साधारणतः पहिल्या फेरीला एक ते चौदा, अकराव्या फेरी साधारणतः आता दहाव्या फेरीमध्ये एकशे चाळीसच्या बूथच्या पुढे संख्या गेलेली आहे प्रत्येक मतदारसंघातली. हा,
आता आता आघाडी किती आहे?
आता एक लाख तीस हजार नव्या फेरीला आघाडी.
एक लाख तीस हजार मतं घेतलेली आहेत.
परफेक्ट आहे ना?
हो, नाही, आघाडी एक लाख तीस हजाराची.
आघाडी आघाडी आघाडी
एक लाख तीस हजारची आघाडी आहे.
हो, आघाडी एक लाख तीस हजाराची
आघाडी.
आता एकूण फेऱ्या किती होणार आहेत एकूण टोटल?
आघाडी.
सत्तावीस फेऱ्या होणार आहे टोटल.
सतत. आणि या झाल्यात किती आता?
आता नऊ फेऱ्या झालेल्या आहेत.
नऊ फेऱ्यांमध्ये एक लाख तीस हजारची आघाडी आहे असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. या ठिकाणी अं, रांजणगाव कारेगाव पोलीस स्टेशन आहे, याच चौकामध्ये या ठिकाणी गुलाल उधळला गेलाय आणि मोठा जल्लोष या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या अं, माध्यमातून होतोय. आणि या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे अं, काही वेळानंतर अं, राहुल गवार यांच्या अ, निवासस्थानी या ठिकाणी येणार आहेत. काय अ, को- को- डॉक्टर कोल्हेंशी पूर्ण झाले का, येणार आहेत का ते?
हो, त्यांचं बोलणं झालेलं आहे साडेबारा पावणे एक वाजता, हा पावणे एक वाजता दीडच्या सुमारात ते आमच्या घरी येणार आहेत कारेगाव इथं आणि त्यांच्या समवेत अं, अशोक बापू पवार आमदार पण आहेत आणि ते तिथं आल्याच्या नंतर तिथून इकडे येणार आहेत.
बाबा, तुमचं नाव काय?
हा, माझं नाव कोंडाजीराव चव्हाण.
तुम्ही गुलाल उधळला, कोणत्या गावचे तुम्ही?
अं, आंबेगाव तालुका.
आंबेगाव. कोणत्या गावचे?
अं, रांजणी.
राजनीचे तुम्ही.
हा.
बरं, काय सांगाल तुम्ही, डॉक्टर अमोल कोल्हे यांनी लीड घेतलाय, काय भावना आहे तुमच्या?
हा. चांगले बा- भावनेने अं, निर्णय घेतला.
का घेतलाय त्यांनी लीड, काय सांगता येईल तुम्हाला? त्यांना एवढी मतं का पडली?
अं, ज्यांच्यानी दिली म्हणून मतं पडली.
सहानुभूती आहे का शरद पवारांची आहे का?
सहानुभूतीने सहानुभूतीने आणि ज्यांच्यानी मतं दिली म्हणून मग मतं पडली.
काय कारण काय आहे पण नेमकं?
मग काय, त्यांनी काम केले अमोल कोल्हेनी.
शरद पवार साहेबांची सहानुभूती आहे का त्यांचं स्वतःचं काम आहे?
नाही, शरद पवार सुद्धा हात हात आहे, चांगला हात आहे शरद पवार हात होती. हा.
तुम्ही काय सांगाल यावेळेस, काय भावना आहे तुमची?
खरं तर आज हा सर्वसामान्य जनतेचा विजय आणि आदरणीय शरदरांजी शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलेले एम I D C असेल आणि कामं असतील आणि त्यामध्ये अमोलदादा कोल्हे यांचा कामाचा अनुभव पाहता अतिशय सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज त्यांनी उठवला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याच्या मागं आदरणीय शरद पवार साहेबांनी त्यांना दिलेली साथ आणि ग्रामीण जनतेने दिलेली साथ आणि खरा विजय हा सर्वसामान्य जनतेचा असून आज कोल्हेदादांचा हा विजय निश्चितच प्रेरणादायी ठरेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
हा.
शरद पवार साहेबांनी या ठिकाणी केलेली कामं आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी आणि त्यांना देणारे साथ डॉक्टर अमोल कोल्हे म्हणून ते निश्चित विजयी होतील असं या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मी रवींद्र कोळे, आपलाआवाज, विभागीय संपादक, शिरूर.